ए बाबा, चल ना साफसफाई करायला, घरात वाळवी पण लागली आता.
अरे, दुपारचं खूप गरम होतं यार, सकाळी उठून करूया ना.
काय मग, येऊ का चाय प्यायला? आज उशीर नाही होते मला.
या की.
काय ती घराची अवस्था, काय ती वाळवी. जरा साफसफाई करत जावा घराला. वाळवी पण वरती असते, माणसांना पुढे जायला देत नाही.
ती बारबी अशी तशी नाहीये. माझ्या बाबांनी एका बाबाकडून मागवली आहे 50,000 रुपयाला. ही वाळवी जशी जशी वर जाईल तसा पैसा पैसा येत राहतो.
हं, काय पण.
आधी माझ्या बाबाच्या खिशात 10-20 रुपये असायचे, आता बघा.
कुठे बघू?
बाबा, तुम्ही आमचे फोटो नाही बघत इंस्टाग्रामवर? Hotel, resort, picnic, water park.
हं, काय पण फेकते. मला पण द्या ना 5,000ची वाळवी.